पारदर्शक कारभार करणारच पॅनल यावं अशी माझी अपेक्षा आहे. सत्य सत्यच असते, कधी पण उशिरानं हो हे होतं आहे सत्य. कर्तृत्व सिद्ध असताना तो माणूस वरच्या शिखरावर जात असतो, कोण बी असून दे. यशवंत बँकेच्या कारभाराबाबत जर बोलायचं झालं तर आता सत्तारूढ पॅनेलचे चेअरमन एकनाथ पाटील साहेब यांनी चांगल्या प्रकारे बॅ बँक चालवली आहे. मग सहकारात एक आदर्श निर्माण करणारी बँक त्यांनी उदाहरण दाखवून दिले. म्हणजे कसं थोडक्यात, गेल्या दोन वर्षापूर्वी कुंभी कसारी कारखाना जरा थो काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी स्वतःच्या जबाबदारी तोडणी वाहतुकीला पैसे दिलेले होते, म्हणजे वाहनवाल्यासनी. आणि एक या पश्चिम भागात एकमेव उदाहरण म्हणजे यशवंत बँक. आणि कारखान्याला प्रत्येक वेळी ते त्या बँकेने सहकार्य करीत आलेलं आहे. याचा अर्थ कुंभी कसारी बँक करत नाही असं नाही, पण ही बँक कसं आहे, सातत्यानं गोरगरिबाला धावून येणार. आणि हे याचे जे आता विद्यमान चेअरमन आहेत ते चांगल्या प्रकारे म्हणजे त्यांनी कामकाज केलेलं आहे, करीत आहेत. आणि त्यांचा चढता आलेख आहे, त्रेचाळीस कोटीवरून एकशे पंधरा कोटीवर त्यांनी ह्या ठेवी नेलेल्या आहेत. आणि शाखा पण यांच्या कारकिर्दीत चांगल्या पद्धतीने कामकाज ह्या बँकेचे घौडदौड चालू आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीतसुद्धा ते हे सत्ताधारी पॅनेल, यशवंत संस्थापक पॅनेल म्हणजे एकनाथ पाटील साहेब यांच्या चेअरमन यांच्या नेतृत्वाखालील पॅनेलच विजयी होणार अशी माझी खात्री आहे. प्रत्येकजण आपल्या पर परीने देणार, पण आम्हाला जे वाटते, जे कारभार जे सत्य आहे ते बोलायला काय बिघडलं? सत्य सत्यच असते, कधी पण उशिरानं हो हे होतं आहे सत्य, जे दिसतंय ते बोलायचं. मला कुठल्या कारखा कुठल्या पुढाऱ्यावर टीका करायची नाही किंवा जे असं काही नाही. जे कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या माध्यमातून जर बोलायला गेलं तर बँक सक्षम चालवली आहे आणि एन पीत कधीच ठेवलेले नाही, असे एक नेतृत्व आहे. आणि चांगल्या माणसाला एक चांगलं काम करत असताना त्याचं कर्तृत्व सिद्ध होत असते. कर्तृत्व सिद्ध असताना तो माणूस वरच्या शिखरावर जात असतो, कोण बी असून दे, त्याचं काम महत्त्वाचं. काम करीत असताना एखादी दहा कामात एखादी चूक होणार नाही असं नाही, सगळीच काय चांगली म्हणणारी नसतात, पण नऊ कामं जर चांगली केलेली असले त्या माणसाला कुठंतरी चांगलं काम देण्याचा प्रयत्न माणसाने पा पाठिंबा द्यायचं काम केलं पाहिजे, असं पण आहे. आणि गोरगरिबासाठी त्यांनी आतापर्यंत कोणाला म्हणजे बाबा हे आपल्या पक पार्टीचा नाही किंवा काय नाही आणि त्याला कर्ज पुरवठा केला नाही किंवा काय कुठलं काम केलं नाही असं नाही, पण काम करीत असताना एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून, एक चांगला आदर्श डोळ्यासमोर ठेवून सहकारातली आता पश्चिम भागात एक अर्बन बँक कोल्हापुरातली आणि यशवंत बँक या दोन बँकेचीच नावं घेतली आहेत आणि रिझर्व्ह बँकेने ह्या दोन बँकेलाच परवाना दिल्यात शाखा ओपन करायला. मग बाकीच्या दिल्या नाही का? तर रिझर्व्ह बँकेचं काय धोरण असेल किंवा केंद्र शासनाचं काय धोरण असेल त्या धोरणातही बसलेले आहे बँक, म्हणजे त्यांच्या कॅटेगरीत बसते, त्यामुळे त्यांना शाखा वाढवायच्या दोन परमिशन दिलेले आहेत. माझ्या अपेक्षेप्रमाणे जे मला ऐकायला मिळालं तर ते म्हणजे कालच्या नारळ वाढवल्याच्या त्या समारंभात बीडमध्ये. तर शक्यतो एक चांगलं प पारदर्शक कारभार करणारच पॅनल यावं अशी माझी अपेक्षा आहे. म्हणजे माझ्यासारख्या स सर्वसामान्य माणसाला, सभासदाला मी जवळून पाहिलेले आहे, बँक पाहतोय गेली पंधरा वीस वर्षे या बँकेच्या माध्यमातून आहे. कोण काय म्हणतं आहे, कोण काय म्हणण्यापेक्षा जे चांगलं काम करणाऱ्या माणसाला नेतृत्व द्यावं अशी माझी अपेक्षा आहे.